नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता चाललो आहे आम्ही नाश्ता करायला बाहेर. उशीर लई झाला, 11:45 झाले. ह्यांना म्हणलं घेऊन या घरी, तर नाही आणलं. तर आम्ही चाललो आहे मानपूर गावात नाश्ता करायला. मी, चिऊ, दिदी, मानपूर गावात.
नंतर जायला का?
मला पाया पडत होते. मुरका ते या सर्वांनी खायला बघा हे घेतली.
मम्मी इडली वडा खाते आणि मी मसाला डोसा आणि दीदी इडली खाते ना.
बघा, आता बाहेरनं नाश्ता वगैरे करून आलो. तर दिदीनं मोटर लावली, कपडे वगैरे धुतली. पाणी प्यायचं राहिले बाळा. त्याची भांडी घासायला चालली. काय तीन तीन, कारण मला कसलंच येत नाही, पोटामध्ये दुखतंय ना, त्यामुळे मला कसलंच काम करायला होत नाही. उभं राहिलं की चक्कर आले त्यामुळं. चला, उरकतात पोरी. किचन पुसलं बाळा? पुसायचं ना.
अगं, आहे का तर किचन?
तो हिरवा कपडा आहे किचनला केला. बरं नाही वाटत तर तर आराम तर केलाच पाहिजे. त्या बघा, रात्री सोनोग्राफी काढली, तर त्यात काय अजून नक्की काहीच नाही आहे. तर अजून एक सोनोग्राफी करायला लावली आणि त्यामध्ये सांगते. उद्या जाते चेंबूरला, दुसरीकडे सांगितलं करायला. बघू. तर बघा, आता कलिंगड आणि चपात्या आणल्या यांनी. तिने लोणचं चिंच आणलेली खायला. तर बघा, झुणका बनवतो, त्यात भात घातलाय, झुणका बनवतो.
बरोबर पाहिजे तुला.
त्याला बिस्किट वगैरे खायला देते ना.
कुठला पाहिजे पाहिजे का पाहिजे पाहिजे मी खाणार.
सर्वांनी जेवायला बघा, झुणका बनवला आहे. झुणका भाकर काय खाऊ वाटाना, तर म्हणलं झुणका भाकर बनव. तर बघा, आता जेवलो, आडवं पडलो या. चिऊ दिदी जायला आता क्लासला, उद्या तिचा हिंदीचा पेपर आहे. जरा झोपते तर कंटाळा आला. चार्जिंग लाव ना तो मोबाईल. झोपू दे त्याला, बापागत गोंजरत बसू नको त्याला. दर गेली, आता उठली. उठली तर किती वाजता झोपली? 6 वाजता उठली, 8 वाजले बघा, आता उठली.
काय करायचं ना, थकल्यागत होतंय म्हणून झोपते, पोट बी दुखतंय. जरा आराम केला की बरं वाटतं, माहिती का? तर चिवणं खाल्लं कलिंगड असं तिथं ठेवून गेली. मग आता आली की पसारा उचलते. माझ्या पोटात दुखते, मला काय व्हायना बाबा. उद्या ठरलंय जायचं आमचं, सोनोग्राफी करायचं ह्यांना. म्हणलं घरी राहा, कारण की प्रवास जरी केला आणि चाललं तरी मला त्रास होतो, एवढं दुखतंय माझ्या पोटात. काय होय काय? चला, पसारा उचलूया आपण.